आज या ठिकाणी आमचे सहकारी वकील ॲडव्होकेट गोसावी व ॲडव्होकेट टाटिया यांच्यावर आडगाव पोलीस स्टेशन येथे जी काय हुकुमशाही पद्धतीने पोलिसांकडून अरेरावी करण्यात आली, त्याचा निषेध करण्यासाठी ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिस Nashik या संघटनेमार्फत आमचे सर्व सहकारी वकील आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे जमलेले आहेत. मित्रांनो, वकील हा एक न्यायपालिकेचा एक महत्त्वाचा स्तंभ मानला जातो. न्यायपालिकेमध्ये वकिलांना ऑफिसर ऑफ the court मानलं जातं आणि हा वकील प्रत्येक होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्याच्या पक्षकारांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव कटिबद्ध असतो. परंतु सध्या जे सरकार आहे आणि जी काही हुकुमशाही पद्धत या संपूर्ण भारत देशात लादली गेलेली आहे, त्यावरून फक्त अरेरावी करणे, दंडुकेशाही करणे एवढंच या राज्यामध्ये चालू आहे. पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. इथे मॉरल पोलिसिंग नावाचा काही प्रकारच नाही. म्हणजे गुंडाला फार चांगली वागणूक मिळते, पण एखाद्या सामान्य व्यक्तीला किंवा एखाद्या वकिलाला वागणूक चांगली मिळत नाही पोलीस स्टेशनमध्ये. ही आजची दुर्दैवी परिस्थिती आहे. मी आजच्या या निदर्शनांच्या माध्यमातून आणि ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिसच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की आजपर्यंत जी काही अरेरावी वकिलांनी सहन केली आहे किंवा त्यांच्यावर जे अन्याय झालेले आहे, ते यापुढे अशी जर अरेरावी वकिलांवर करण्यात आली तर मोठ्या प्रमाणावर आम्ही राज्यभर नाही, देशभर आंदोलन उभं करू आणि याची चांगलीच किंमत या पोलीस प्रशासनाला आणि सरकारला मोजावी लागेल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिसतर्फे ॲडव्होकेट भूषण टाटिया आणि ॲडव्होकेट अभिजित गोसावी यांना आडगाव पोलीस ठाण्यामध्ये एक चुकीची आणि अपमानकारक वागणूक दिली गेली. परंतु पोलिसांचं असं म्हणणं आहे का वकील लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊ नये, पण त्यांचा अभ्यास मला कमी दिसतो आहे. सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत का अक्युजला भेटण्यासाठी वकील येऊ शकतो आणि वकीलही कायद्याचा रक्षक आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये काम पडते. पोलीस स्टेशन हे पब्लिक ऑफिस आहे. हे काय म्हणजे पोलिसांचं काही स्वतःचं घर नाही आहे. त्यामुळे पोलीसही कायदेशीर रक्षक आहेत आणि वकीलही आहेत. त्यामुळे अशा प्रकारची चुकीची वागणूक दिल्या जाऊ नये, अन्यथा आम्हाला कायदेशीर मार्गही आपणा हे करावा लागेल. आम्हाला यातून मेसेज द्यायचा आहे का पोलिसांनी स्वतःला शिस्त लावून घ्यावी, पोलिसांचं ट्रेनिंग व्हावं की नागरिकांशी पोलिसांनी कसं वागावं, वकिलांशी कसं वागावं. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर नागरिकांना कंप्लेंट नोंदवण्यासाठी आधार वाटला पाहिजे. परंतु आता अशी परिस्थिती आहे, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर नागरिकांना भीती वाटते. आणि नाशिक शहरामध्ये जर पाहिलं आपण, अवैध धंदे जोरात सुरू आहेत, दारूचे अड्डे आहेत, ड्रग सिटी म्हणून नाशिकचा आता उदो उदो होत आहे. तर हे कुठं थांबलं पाहिजे. म्हणजे पोलीस काय गुंडांना पोसण्यासाठी आहे का?
तर असं होऊ नये, त्यामुळे काही चुकीच्या पोलिसांमुळे पोलीस खात्याचं नाव बदनाम होऊ नये, त्यामुळे पोलिसांवर कारवाई, कठोर कारवाई व्हावी अशी आमची ॲडव्होकेट फॉर सोशल जस्टिसतर्फे मागणी आहे.
मी ॲडव्होकेट योगेश पाटील, आडगाव पोलीस स्टेशनमध्ये माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट तात्या आणि ॲडव्होकेट गोसावी यांना पोलिसांनी जी अमानवीय वागणूक दिली, खरं तर ती चुकीची आहे. आणि ॲडव्होकेट हा समाजाचा एक न्याय देणारा एक व्यक्ती म्हणून आणि ऑफिसर ऑफ the court म्हणून ओळखला जातो. तर या लोकांना मानाने आणि सन्मानाने त्यांनी वागवलं पाहिजे. शेवटी पोलीस हे सुद्धा न्यायदानासाठी किंवा न्याय रक्षणासाठीच काम करत असतात आणि ॲडव्होकेट आणि पोलीस यांनी जर का एकत्र येऊन समाजासाठी चांगलं काम केलं तर समाजामध्ये निश्चितच चांगले प्रवृत्ती निर्माण होतील.
काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट अभिजित गोसावी आणि भूषण टाटिया हे आडगाव पोलीस स्टेशन येथे गेले असता त्यांना पोलिसांनी चुकीची अशी वागणूक दिलेली आहे, अरेरावीची भाषा केलेली आहे व त्यांना असा दम दिलेला आहे की पोलीस स्टेशनला यायचं तर काळा कोट आणि बँड घालून यायचं आणि तेव्हाच आमच्याशी बोलायचं.
Thank you.
अशा चुकीच्या पद्धतीने वकिलांशी भाषा वापरून त्या एक प्रकारे त्यांनी ना वकिलांचा एक प्रकारे त्यांची अब्रूच काढलेली आहे, नाही का? त्यामुळे या सर्व घटनेचा माझा जाहीर निषेध आहे.
सर्वांना जय हिंद, जय संविधान, जय भारत माता, जय भीम. आज आम्ही सोशल जस्टिसतर्फे इथे आडगाव पोलीस स्टेशन येथे जे भूषण टाटिया आणि अभिजित गोसावी यांना जी अपमानास्पद वागणूक दिलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही हा एक CP office आणि कलेक्टर ऑफिस येथे मोर्चा काढलेला आहे. आज ह्याच ठिकाणी एका फक्त दोन ॲडव्होकेटला नाही तर हे संपूर्ण जो वकील वर्ग आहे, संपूर्ण भारतातला वकील वर्ग आहे, त्यांची मानहानी झालेली आहे, त्यांचा अपमान झालेला आहे आणि त्याचा जो निषेध आहे तो नोंदवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आता काय होतं, प्रत्येक वेळेस आम्ही काम करताना मग आमचा पॉलिटिकल असेल, पोलीस असेल, कुठलाही वर्ग असेल, आम्ही कुठलीही भेदभाव न करता प्रत्येकाचं वकीलपत्र स्वीकारत असतो आणि त्याला न्याय द्यायचा आम्ही मध्यस्थी दुवा साधत असतो. आणि सर्वांचा हा दुवा आहे, सर्व नागरिकांचा दुवा वकील आहे. हा वकील तो आरोपी असो किंवा नसो, त्याचं काही सिद्ध झालेलं असो किंवा नसो, तरी आम्ही त्याचं वकीलपत्र कुठलंही जातपात न करता घेत असतो. तर प्रत्येक पोलीस स्टेशनला जेव्हा वकील जातो तिथं आम्हाला आम्ही एक कोर्ट ऑफिसर असताना वागणूक जी दिली जाते अतिशय अपमानास्पद, खुर्ची कधी बसायला देणार नाही, कधी हा ठीक आहे असेल वकील तू तुझा, अशी पद्धतीची जी वागणूक दिली जाते एक कोर्ट ऑफिसरला, एक ॲडव्होकेटला, तिथे कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याशी मान सन्मानाने वागावं. मग ते तलाठी ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, ACP court असेल, CP court असेल, येथे आमची एकच मागणी आहे की वकिलांना एक मानाचा दर्जा द्यावा आणि त्यांना कुठेही आहे ना डॉमिनेट करू नये, हे आमच्या ॲडव्होकेट जस्टिसतर्फे आहे. अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन उभारू पूर्ण भारतामधून आणि पोलिसांच्या विरोधामध्ये कारवाई करू. तसेच ज्या काही पोलीस बस्ते वगैरे यांनी केलेले आहे त्यांचा आम्ही निलंबनाची मागणी करतो आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली आहे सोशल जस्टिसतर्फे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वप्नील विस्पुते. आज इथे उपस्थित सर्व वकील बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या दोन वकिलांवर झालेल्या अन्यायासाठी वेळ काढून येथे आवर्जून उपस्थित राहिले आहेत. जे काही कारणास्तव येऊ शकले नाही त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या आंदोलनस्थळी उपस्थित व्हावं. वकिलाला आपल्या कामाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन आणि विविध शासकीय कार्यालयामध्ये वारंवार जावं लागत असतं. त्या ठिकाणी ॲडव्होकेट गेल्यानंतर त्याचा योग्य तो मान सन्मान राखला जावा. पोलिसांनी ॲडव्होकेटशी वर्तन करताना काही स्टँडर्ड प्रोटोकॉल पाळले गेले पाहिजे. ॲडव्होकेट हा कायद्याला मदत करणारा ऑफिसर ऑफ कोर्ट आहे. त्याच्याशी वर्तन करताना पोलिसांनी भान ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर ॲडव्होकेट्स फॉर सोशल जस्टिस ह्या संस्थेला माझी एक विनंती आहे, एक सूचना आहे की त्यांनी सदर प्रकरणामध्ये पुढाकार घेऊन एक कमिटी स्थापन करावी की जी कमिटी पोलीस स्टेशन आणि वकिलांमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न करेल, की जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळता येतील. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सदर आंदोलनाला मी माझा पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.
एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. वकील एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.